करायचा, Maratha समाज शक्तिशाली बनवायचा, त्याला संकटात सोडायचं नाही, त्याला एकटं पडू द्यायचं नाही समाजाला. समाज मला सुद्धा एकटं पडू देत नाही. मला कित्येक वेळेस तरी एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, मला घेरायचा प्रयत्न केला सगळ्यांनी. माझ्या Maratha समाजानं किती घेरलं तरी सहज तोडलेलं आहे, त्यांचा घेरा सहज तोडलेला आहे. माझा Maratha ताकदीनं माझ्या पाठीशी उभा. आणि मी काय करतोय, मी त्यांच्या लेकरासाठीच लढतोय. Maratha समाजाचे लेकरं मोठे व्हावे त्यांच्याच लेकरासाठी मी लढतोय, त्यांच्यासाठीच करून ठेवायला लागलो मी. खूप मोठं असं काम करून ठेवायला लागलो, त्यांना आयुष्याचे शिदुरी कायमची द्यायला लागलो, तात्पुरता आनंद नाही द्यायला लागलो मी त्यांना, आयुष्यभराचं द्यायला लागलो. पिढ्यांना फार त्यांना उडणार नाही असं आरक्षण देण्याचं काम एक त्यांचा मुलगा म्हणून करतोय. काय वाईट करतोय? माझा मायबाप समाज आहे, तो पाठीशी ठाम राहणारच ना. ब- लय मोठ्या बलाढ्य असल्यामुळं, मोठा समाज असल्यामुळं तो अनेक पक्ष आहेत. ठीक आहे, ते विषय संपला. आता जातीच्या पोराच्या पोरीच्या अस्तित्वासाठी पुन्हा Maratha हे पडला, पुन्हा ताकदीनं लढणार. कोणतंही सरकार असू, सरकारला मोठं नाही मानणार. ती प्रक्रिया होती तेवढी त्यांनी पार पाडली, ती विषय संपला. आता आता त्याचं अस्तित्व त्याच्या जातीत आहे, त्याच्या पोरात आहे. हा, त्याची इज्जत तिथं आहे, त्याची प्रतिष्ठा तिथं आहे, पोरात आणि जातीत. ती प्रतिष्ठा इज्जत जाऊ देणार नाही ना Maratha समाज, कधी कधी जाऊ देणार नाही. मग ज्याला निवडून दिलं त्याला सुद्धा पायाखाली तोडू शकतो Maratha पुन्हा, कारण त्याच्या पोरावर ज्यांना निवडून दिलं तेच जर अन्याय करायला लागले तर गचुरा धरून बाहेर काढू शकते मराठी, त्याला सोडत नाही. निवडून दिलं पण तुला मागण्याही मांडावं लागते. इतक्या ताकदीनं Maratha समाज लढणार आहे. बघा तुम्हाला पुढच्या काळात दिसेल सामूहिक आमरण उपोषण कसं भयंकर होतंय. सरकारचं डोकं बंद पडलं पाहिजे, इतकं भयंकर होणार आहे.
दादा मला सांगा, ज्यावेळेस तुम्ही आता घोषणा केली जवळपास की मी पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहे, मुख्यमंत्र्याचे जे काही मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर पुन्हा काही लोक आता सांगताय की बाबा आता दादाने म्हणजे Maratha बांधवच म्हणताय की दादाला उपोषण करायची गरज नाही, त्यांनी उपोषण करू नये, कारण की वारंवार त्यांची तब्येत साथ देत नाही. त्यामुळे आता त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीतरी असा पर्याय काढला की बाबा आम्हाला मनोज जर याच्यापेक्षा म्हणजे आरक्षणापेक्षा Manoj Jarange Patil आम्हाला हवे आहेत.
काय नाही, मला समाजापेक्षा मोठं काय आहे? कोणचं दुःख आणि पिक्क, कोणच्या वेदना, कोणचा आजारपण मी नाही विचार करत. माझा समाज किती त्रासातून चाललाय ते मला बघणं गरजेचं आहे. माझ्या वेदना कुठं बसतो मी हे करत? माझ्या समाजाचं वेदनाच्या बाहेर काढायचं. माझ्या समाजाचे पोरं अधिकारी झाले पाहिजेत, पोरी अधिकारी झाले पाहिजेत, ही समाज मोठा करायचा आहे. यांचं दुःख माझं दुःख नाही बघू शकत, माझ्या वेदना नाही बघू शकत. मी मरायला सुद्धा भेट नाही तर समाजासाठी, आणि भेणार सुद्धा नाही. मी संघर्ष करणारे, लढणारे, पुन्हा जीव घेणं आमरण उपोषण मी करणारे, समाजाला आरक्षण मिळवून देणारे, मी हटणार नाही. समाजापेक्षा मला काय मोठं आहे? त्यांचं दुःख माझ्यासाठी महत्वाचं. माझं दुःख कुठं मांडता? त्यांच्या दुःख किती आक्रोश आहे, मुलगा मुलगी एखाद्या टक्क्यावर हुकल्यावर किती हाल होते आई बापाचे, त्या मुलाचे मुलीचे, ते माझ्यासाठी महत्वाचं आहे. माझं आजार पण माझ्यासाठी महत्वाचं नाहीये, माझं दुःख, मला होणाऱ्या वेदना महत्वाच्या नाहीत माझ्यासाठी. माझ्यासाठी समाजाच्या वेदना मोठ्या आहेत आणि त्या मला बंद करायच्यात आणि समाज सुखी करायचा. हा, समाजाचे घर सुखी करायचे, समाजाचे संसार सुखी करायचे, ही मराठीची जात मला कायमची सुखी करायची. हा, तिला संकटात नाही ठेवायची आणि ठेवणार नाही मी कधीच. मी आहे तोपर्यंत समाजाला मी संकटात नाही जाऊ देणार. आणि समाजही मला झालेला त्रास सहन नाही करत. ते पक्षपेक्षा सुद्धा टायमाला मोजीत नाही, पक्षाला सुद्धा गोट्याने आणायला बसला वेळ आली तर इतका समाज माझ्यावरती जीव लावतो. मग त्या समाजासाठी मी माझ्या शरीराच्या वेदनाचा विचारच करणार नाही. मी त्यांच्यासाठी लढणार, मरणार पण त्यांच्यासाठी लढणार.
तर समाज तेच म्हणते की अं, तुम्हाला काही झालं नाही पाहिजे असं त्यांचं म्हणणं.
माझं मी ते सांगितलं तुम्हाला, माझं कुठं घेऊन बसताय? समाजाचे किती हाल आहे ते कधी संपवायचे? मग मला ते हाल संपवायचे. मी मेलो तरी चालत, माझ्या समाजावरचं कायमचं दुःख मला त्याचा नायनाट करायचा कायमचा. त्यांच्या आक्रोशाचा, त्यांच्या वेदनेचा, त्यांना आरक्षणापासून नोकऱ्या मिळत नाही, शिक्षण मिळत नाही, ते त्रास मला कायमचा कमी करायचा. मेला तरी चालतो एक हा करोडो Maratha समाज जगला पाहिजे, हे उद्देश घेऊन मी रस्त्यावर आहे. मी माझ्या स्वार्थासाठी नाही, समाजाच्या स्वार्थासाठी रस्त्यावर.
दादा मला सांगा, अं, आता जो तुमचा लढा चालू होता त्यावेळेस ही सरकार हेच होतं, काय वाटतं तुम्हाला की आता पुन्हा तेच सरकार आलेलं आहे, अं, इतके दिवस मागण्या मान्य झाले नाही, पुन्हा हे सरकार स्थापन झालं, पुन्हा तुम्हाला अं, हे सरकार अं, तुमच्या मागण्या मान्य करेल का?
नाही, कोणाचं बी येऊ दे, Maratha सगळा ताकदीनं रस्त्यावर येणार. हे असले तरी आम्ही त्यांना बघितले अडीच वर्ष, पाच वर्ष तेच होते, आता हे तेच आहेत, काय करत नाहीत ते. त्यांच्यात एवढा दम नाही मराठ्यांच्या अंगावर जाण्याचा. मराठ्याच्या मनगटाला मनगट लावायला गेले ना, संपून जातील, संपून जातील पूर्ण, राहणार नाहीत कोणी. त्यामुळं मराठ्यांच्या नादी लागायचं नाही त्यांनी कधीच. ती चूक आयुष्यात करायची नाही, ही शेवटची चूक असेल मग त्यांच्या आयुष्यात पुन्हा मराठ्यांच्या नादी लागायचं. गपचीप मागण्या मान्य करायच्या. मराठी आम्ही संघर्ष करून लढून मिळवणार, शंभर टक्के. येऊच नाही कोणी येऊ दे, मिळवणार आम्ही आरक्षण, ते पण ओबीसीतूनच घेणार.
काय वाटतं किती लोक तुमच्यासोबत असेल, कारण की तुम्ही घोषणा केली होती.